ए थांब थांब थांब, ए ए चोरा थांब. आईला पळून गेले. आईला. दीपक सर, दीपक सर, आमच्या घरी चोरी झाली.
बरं, माझी एक मी आता बिजी आहे, माझी एक तीन माणसं पाठवून देतो, ते बघून घ्या.
हा.
चला सर, निघूया आपण. अरे थांब, दीपक सरांचा फोन आलाय.
हॅलो.
हां सर, बोला की.
अजय कुठं आहे?
घरी आहे सर, निघालोय ऑफिसला.
तुम्हाला एका नवीन मिशनवरती जायचं आहे.
एक मिनिट सर, आज कुणीकडे जायचं आहे आपण?
होय, जायचं आपल्याला. किरण भाऊचं रताळीचं पोतं गायब झाले, त्याला बघायला जायचं आपल्याला.
बरं सर, आज जायचं होतं आम्हाला दुसरीकडे.
ते बाकीचं काय सांगू नका, हे महत्त्वाचं काम आहे, हे पहिलं मिशन.
बरं ठीक आहे सर, जातो आम्ही.
हां.
तुषारला फोन लाव आणि ॲड्रेसवर या सर.
हां जय सर.
हा तुषार, कुठे आहेस?
आहे घरी आहे.
आपला आधीचा प्लॅन कॅन्सल झालाय, आपल्याला दुसऱ्या मिशनवर जायचंय, ताबडतोब निघतो.
ओके ओके सर, आलो लगेच.
आईला दीपक सरांनी सांगितले ते एजंट असून ते एजंट कसं काय अजून आले नाही? ते वाटतं आली वाटतं. चला. तुम्हाला दीपक सरांनी पाठवले का?
बरोबर, मी डिटेक्टिव्ह जे.
मी डिटेक्टिव्ह तुषार आणि मी के.
काय विषय आहे?
माझी चूल चोरीला गेली.
काय उपयोग नाही रे, चला कोणतरी चहा वगैरे करायला नेली असेल.
बॉस काय?
अरे तिची चूल चोरीला गेली या.
बघूया तर सर, आपल्याला दीपक सरांनी काम दिले, आपण बघूया तर.
बरं चला. बरं, म्हणजे इथं चोरी झाली तर.
होय.
बरं, काय विषय आहे?
माझ्या 40 चुली होत्या, त्यातल्या दोन चुली, एक चूल चोरीला गेली.
बरं, राहिलेत किती माझा?
41 राहिल्या.
अरे कुत्रा हागले रे ते.
तुला कसं माहिती रे?
मी आत्ताच तोडवून आलोय ती. तिथं बघ जा, तिथं काय तर सॉल्व कर जा.
किती आहे ते?
41 म्हणजे एक ठेवून गेला होय तिथं त्यो.
नाही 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 नाही, 39 होत्या.
हां, 39 39 नोट कर ना. तू गेला कोणीकडे?
तो तिकडे इटभट्टीच्या आव्याकडे गेला.
बर, नोट कर.
त्याची काळी पॅन्ट, पांढरा शर्ट, तोंडाला रुमाल आणि 4 पाय.
बर. चार कुत्रं होतं का काय?
नाही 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 नाही, 2 पाय होत, दोन हात आणि एक काननी एक,
दोन पाय, बरोबर. हां, दोन पाय, दोन पाय नोट कर. दोन हात. एक कान होता, एक कान होता, दोन कान.
नाही दोन काननी एक.
हां, चल काय एजंट K, एजंट K, आपण त्या विटेच्या भट्टीकडे जाऊया.
हो. ठीक आहे.
इथं काय मिळणार नाही आपल्याला.
नाही, मी बघितलं सर.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की ह्या वीट भट्टी बशी तो गेला.
हा, इकडे गेला तू.
बर,
हा सर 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 थांबा. माझी आणि तिची झटापट झाली तेव्हा हे टाकून गेला ते.
म्हणजे हे तुला मिळालं तिथं सबूत.
हा.
आज रविवार आहे, आज रविवार आहे म्हणजे काल शनिवार होता.
याचा अर्थ उद्या सोमवार असणार आहे.
नोट कर. म्हणजे एक मिस्ट्री तरी आपण सॉल्व्ह केली आहे. ओके, तो कुठल्या दिशेने गेला?
काळजी करू नको.
तू ह्या दिशेने गेला, इकडून गेला.
इकडून या बाजूनं.
म्हणजे ते इथंच कुठेतरी असणार आहे तो. शिस्ती शिस्ती ते जाणार जाणार जाणार.
येत आहे बाई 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 बाई. अरे एवढं बारकं कसं असेल? अरे उंदीर उंदीर. हे हे तुला उगाच हानी पोचाय नको, तू तिकडे जाऊन थांबजा. हे लेखाव तुम्हाला मागणं येऊन गाठलाय मी, तुम्ही अजून काय करताय? चला लवकर जाईल ते. शिस्ता दे, शिस्ता दे. अरे इकडे.
बॉस बॉस हाय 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 बॉस या जरा बघूया, या पाणी
होतं मरता ते तिथं आडवं होतं ते. हा थांबा जरा, नको दम भरलाय, थांब जरा.
पाणी पाहिजे का?
पाणी नको, ते गावलं की त्याला हिटच मारणार डोसक्यात. येणं लय दमिवलंय मला.
आणि त्याला लागलं तर
कुठं आपला पाहुणा आहे तो?
<clears throat>
बरं ते नो बॉस, ते आपल्याला गावणार तरी का?
गावणार गावणार, त्याला पकडायचंच तर.
नुसता गाव दे तिची मुंडी.
वर आहे बघ, वर आहे बघ, इकडे इकडे गेले, इकडे गेले. त्याला धर, धर याला. जा खाली जा, ए खाली जा, खाली जा, धरा त्याला. घ्या तिकडे, तिकडे घ्या, तिकडे घ्या, बाहेर घ्या. ए ए मरण.
बस खाली बस, खाली बस. हा
संकेत.
तन्या, तुझ्याकडे ही अपेक्षा मला वाटली नव्हती. तू असं का केलंस? तू माझा आंबा चोरलेलास म्हणून मी तुझी चुरी चोरली.
आणि ह्यो रविवारचा काय विषय आहे?
त्याने माझ्या शनिवारी आंबा चोरला म्हणून त्याचं मी रविवारी चूल चोरली.
बोल, तुझी शेवटची इच्छा काय?
माझी शेवटची इच्छा आहे की बंदुकीच्या नाही तर तोंड तुमच्याकडे असावं.
चल, तू पण काय लक्षात ठेवशील.
शान्या तरी बरं टोपीला लागले. काय रे शाना.